एअर इंडियाचं तिकीट आहे, तुम्हाला दोन नंबर बसायचं. नियोजन आहे ना, हे दोन टर्मिनल वरून आहे, एक टर्मिनल एक आणि एक टर्मिनल टू. ह्या गाडीतले जे लोक आहेत हे टर्मिनल एक वरून जाणार आहेत, त्याच्यामुळे जेवण झाल्यानंतर परत ह्याच गाडीत बसायचंय. जर चुकून त्या गाडीत बसले ए यू दोन हजार वीस हा नंबर लक्षात ठेवायचा आहे. जेवण झाल्यावरती परत याच गाडीत बसायचंय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय बालाजी. मालेगावात अनेक गोष्टी अत्यंत उत्साहपूर्ण होत असतात आणि त्यातल्या त्यात या उत्साहाचा एक लीडर म्हणजे आमचे जयेश मुसळे सर. अनेक वेगवेगळ्या लोकांना एका ठिकाणी कसं आणणे आणि बांधून ठेवणे, एका उद्देशाने घेऊन जाणे हा त्यांचा छंद आहे आणि या छंदाच्या माध्यमातूनच त्यांनी या बालाजी पालखी सोहळ्यासाठी जो पाचोऱ्याने आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आणि एक सकारात्मक दृष्टीने त्यांना सांगितलं होतं की मी शंभर लोक तुमच्याकडे मालेगाव मधून देतो आणि त्याला जो उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे, त्याचं जे नियोजन केलेलं आहे हे खरं आपण जयेश सरांच्या तोंडूनच ऐकलं पाहिजे.
जय बालाजी. श्री विठ्ठल बालाजी संस्थान या संस्थेमार्फत आपण tirupati balaji या यांच्या दर्शनासाठी जात आहोत. सुरुवातीला हा प्रवास रेल्वेने होता, तो शिफ्ट होऊन आपण विमान विमानाने या प्रवासा विमान प्रवासाने आपण याकडे जात आहोत. आज आपण या प्रवासाला सुरुवात केली आहे. या यात्रेचं नियोजन साधारण गेल्या तीन महिन्यापासून चालू आहे आणि हे चालू असताना यामध्ये बऱ्याच बारीक बारीक गोष्टी जसं कागदपत्र गोळा करणे, नावं गोळा करणे, नावं गोळा करत असताना अनेक साधकांचे वेगवेगळे प्रश्न, त्या तारखांबद्दल माहिती, त्या तारखांचं नियोजन, सोबत काय घ्यायचं, कोणत्या वस्तू लागतील, केव्हा निघायचं, केव्हा परत येणार, अशा अनेक अनेक विविध प्रश्नांना सामोरं जात आम्ही या यात्रेचं नियोजन केलंय. आज आम्ही विमानाने बालाजी दर्शनासाठी निघत आहोत. या नियोजनादरम्यान सर्व साधकांनी खूप सहकार्य केलं. म्हणजे पहिल्यांदा असं घडलं की सुरुवातीला पैसे आलेत आणि नंतर कागदपत्र आलेत, अशा प्रकारचा एक चांगला अनुभव आम्हाला या यात्रेच्या दरम्यान मिळाला. ह्या गोष्टी अतिशय दुर्मिळ दुर्मिळ आहेत आणि अशा सर्व साधकांबरोबर प्रवास करताना अत्यंत आनंद होत आहे. आणि सर्वांनी मिळून ज्यावेळेस आपण आरती असं म्हणतात, रती ज्याला म्हणतो आपण आरती, अशी भगवंताच्या दर्शनासाठी सर्व सामूहिक ज्यावेळेस जातो त्यावेळेस भगवंतालाही नेहमी आनंद होत असतो. तर बालाजी भगवंताचं निश्चितच आपल्याला चांगलं दर्शन घडेल अशी भगवंताकडे प्रार्थना करूयात आणि थांबतो.
बालाजी विठ्ठल सेवा समितीतर्फे आपण ज्या यात्रेला चाललेलो आहे, आपले मुकुंद मालेगावचे मुकुंद भाऊ शिरोडे यांनी याचं प्रायोजकत्व स्वीकारलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की सर हा शब्द परत कोणाकडे यायला नको, पण जयेश सर म्हणे की आपण कोणाचं ही ऋण मानलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी त्यांचा आभार एक छोट्याशा गोष्टीत व्यक्त करूया. मी दादांना विनंती करतो की त्यांचा सत्कार त्यांनी करावा. जय जय. आता चला, च्या प्रवासासाठी जे निघालो आणि रात्रीच्या वेळेला आपल्याला इथे भोजनाचं लागणार होती आवश्यकता, त्यासाठी हा जो वेदांत हाल आहे हा आपल्याला कुलकर्णींनी विनामूल्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल आपण सर्व ऋणी आहोत. त्यांचा सत्कार रमेश अण्णांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार त्यांनी करावा. <laughs> त्याचबरोबर आपल्या समाजातील सुप्रसिद्ध असे केटरर्स अमर भाऊ किंवा अमर केटरर्स यांनी सुद्धा आपल्याला चांगली सेवा या ठिकाणी चांगलं भोजन देऊन केलेली आहे. त्यांचा सत्कार मी चंद्रकांत दादा शिरापुरे यांना विनंती करतो की त्यांनी करावा. चला.